मित्रांनो, मुंबईत मोदींची जी सभा होती त्याचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल. ती सभा पूर्णपणे फ्लॉप झाली. त्या सभेत माणसे सोडून फक्त तुम्हाला खुर्च्याच बघायला भेटतील.
कहूंगा कि मेरी चुनावी सभा कम है आज तो मैं.
आणि थोडेफार उरलेले सुरलेले जे पण प्रेक्षक आलेले होते ते पण नंतर माघारी निघून जाताना तुम्हाला दिसताय. तीच दुसरीकडे राज ठाकरे यांची सभा झाली. त्यांच्या सभेला खुर्च्या सुद्धा अपुऱ्या पडत होत्या आणि त्या सभेला राज ठाकरेंनी असं काही केलं की लोक त्यांचं कौतुक करताय.
खाली काय बसून बघतेस तू? वरती ये. अगे ये ग, ये ये ये, वरती ये. ही आमची बालमैत्रीण असिलता राजेश सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांची सखीनाथ.
आता स्वातंत्र्यवीर सावरकर यांची नात त्या सभेला आलेली होती आणि त्यांनी भाषणामध्येच तिचं नाव घेतलं आणि तिला बोललं की तू खाली का बरं बसली ये, स्टेजवरती ये. म्हणजे राज ठाकरेंनी तिचा गौरव केला. मित्रांनो, महाराष्ट्रात जास्त राज ठाकरेंची पावर आहे का मोदींची? कमेंटमध्ये नक्की सांगा.